dhule loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सोमवार दिनांक वीस मे रोजी मतदान झालं. मतदान प्रक्रियेला सकाळी सात वाजता सुरुवात झाली. धुळे loksabha मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी व मित्रपक्ष महायुतीतर्फे खासदार do.subhash_bhamre तर congress व india आघाडीतर्फे do.shobha_bachhav आणि इतर उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. मात्र खरी लढत डॉक्टर भामरे आणि डॉक्टर बच्छाव यांच्यातच आहे. या दोन्हीही उमेदवारांनी प्रचारात आपला प्रभाव दाखवून दिल्यानं धुळे लोकसभेची निवडणूक महायुती आणि india आघाडीसाठी प्रतिष्ठेची बनली आहे. त्यामुळे या निवडणुकीसाठी मतदानाचे अगोदरच अंदाज बांधण्यात येत होते. या अंदाजानुसार वीस मे रोजी सकाळपासूनच मतदानासाठी नागरिकांचा मोठा उत्साह दिसून आला. धुळे शहर विधानसभा मतदारसंघातील पारोळा रोडवरील दुधेडिया हायस्कूल येथे मतदानासाठी सकाळी चांगली गर्दी दिसून आली. या ठिकाणी मतदान केंद्रावर जाऊन महायुतीचे उमेदवार खासदार do.subhash_bhamre यांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाला जाण्यापूर्वी खासदार डॉक्टर भामरे यांचं कुटुंबातील महिलांनी औक्षण केलं. यावेळी माजी महापौर प्रदीप करपे, भाजपाचे ज्येष्ठ नेते हिरामन गवळी उपस्थित होते. त्यानंतर खासदार डॉक्टर भामरे हे कुटुंबियांसह मतदानासाठी गेले. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर डॉक्टर भामरे यांनी माध्यम प्रतिनिधींकडे प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज मतदानाचा दिवस आहे, लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्या माध्यमातून dhule loksabha मतदारसंघातील बंधू भगिनींना नम्र निवेदन आहे, राष्ट्रहितासाठी मतदान करा, मोठ्या संख्येने मतदान करा. मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे.
आपण मतदान केलेलं आहे आणि एकंदरीत निवडणुकींकडे आपण कसं बघतात आणि काय स्थिती राहील असा विश्वास आहे आपल्याला?
लोकांनी ही निवडणूक हाती घेतली आहे. ज्या पद्धतीने सकाळी सात वाजेपासून रांगा लागलेल्या आहेत, लोकांनी संकल्प केलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये मोदींना पंतप्रधान करायचं.
congress व india आघाडीच्या उमेदवार do.shobha_bachhav यांनी नाशिक येथे आपला मतदानाचा हक्क बजावला. धुळे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे कार्याध्यक्ष तथा धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी आपल्या आई लताताई पाटील आणि पत्नी अश्विनीताई पाटील यांच्यासह मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलं. धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी शहरातील पारोळा रोडवरील गरुड प्री प्रायमरी, प्रायमरी व हायस्कूल येथील मतदान केंद्रावर कार्यकर्त्यांसह जाऊन मतदान केलं.
मी पूर्ण dhule loksabha नाही तर पूर्ण देशातले जो जी जनता आहे त्याला आवाहन करेल की आपल्याला जर खरोखर संविधान वाचवायचं असेल, देशातून बेकारी व बेरोजगारी संपवायची असेल तर आपण जरूर मतदानाला जावे.
अ, भैया, अ, आपल्या dhule loksabha मतदारसंघामध्ये एम आय एमने या वर्षी वेळी उमेदवार दिला नव्हता, काय सांगाल?
ते आमच्या वरिष्ठांचा जे निर्णय आहे ते आम्हाला मान्य करावाच लागतो. आणि आमचे जे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आहेत त्यांनी सांगितलं होता की यंदा आम्हाला इथून उमेदवारी करायची नाही.
तर तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल?
मी सर्व मतदारांना हे आवाहन करेल की आपण बघतच आहात की आता आपला ते देशातला जाऊ द्या, तर dhule लोकसभेत आता हे महाभागांनी किती भ्रष्टाचार केलेले होते. आज सुद्धा आपण बघा, एवढा भर उन्हाळ्यात सुद्धा लोकांना प्यायला पाणी मिळत नाही. आणि यांनी ते सगळं जी आर्थिक परिस्थिती परिस्थिती होती महानगरपालिकेची, ते सगळं त्यांनी <clears throat> विल्हेवाट लावून दिलेली आहे. कुठलाही विकास झालेला नाही. जे महा खासदार आहे ते आपल्याला माहीत आहे, चोवीस तास घरात झोपून असतात आणि ते अत्यंत अकार्यक्षम आहे. <clears throat> आणि त्यांना हटवण्यासाठी आपल्या सर्वांना मतदान करायचं करायचं आहे आणि करावंच लागेल.
भाजपा dhule loksabha क्षेत्रप्रमुख तथा माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. आमदार फारुख शाह यांचे ओ एस डी सिद्धार्थ जगदेव यांनी पत्नी माजी नगरसेविका ॲडव्होकेट कामिनी जगदेव आणि पुत्र प्रसेनजित यांच्यासह मतदान केलं. निवृत्त न्यायाधीश जे टी देसले यांनीही मतदानाचा हक्क बजावला. भारतीय जनता पार्टीचे धुळे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी कुटुंबियांसह मतदान केंद्रांवर जाऊन मतदान केलं. भाजपा महिला मोर्चाच्या नेत्या माजी महापौर जयश्री अहिरराव, महिला शहराध्यक्षा वैशाली शिरसाट यांनी महिला पदाधिकाऱ्यांसह मतदान केलं. माजी महापौर प्रदीप करपे, भाजपा ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, माजी महापौर चंद्रकांत सोनार यांनी मतदान करून खासदार do.subhash_bhamreंसोबत फोटो सेशन केलं. shivsena_ubatha जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांनी कुटुंबियांसह मतदान केलं. त्याचप्रमाणे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन यांनी देखील कुटुंबियांसह मतदान केलं. भाजपा युवा मोर्चाचे नेते आकाश परदेशी यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष तथा कानुश्री संस्थेचे संस्थापक सुनील नेरकर यांनी सपत्नीक जाऊन मतदान केलं. मनपाचे सेवानिवृत्त अभियंता कैलास शिंदे यांनीही मतदानाचा हक्क बजावला. बहुजन समाज पार्टीच्या माजी नगरसेविका सुशीलाताई इशी यांनी आपले पुत्र योगेश इशी आणि सुनेसह जाऊन मतदान केलं. ज्येष्ठ पत्रकार व्यंगचित्रकार राजेंद्र सोनार यांचे वडील नव्वद वर्षीय मतदार गंगाधर सोनार यांनी सहकारी ज्येष्ठ नागरिकांसह जाऊन मतदान केलं. वयोमानामुळे एका polis कर्मचाऱ्याने त्यांना सोबत नेऊन त्यांचं मतदान उरकून घेतलं. राजेंद्र सोनार यांनी देखील पत्नी माजी नगरसेविका मनीषा सोनार यांच्यासह मतदान केलं. माजी सभापती नंदू सोनार यांनीही कुटुंबियांसह मतदान केलं. shivsena_ubathaच्या उपनेत्या शुभांगी पाटील यांनी आपले पती ॲडव्होकेट विवेक सूर्यवंशी यांच्यासह जाऊन मतदान केलं. युवा सेनेचे नेते ॲडव्होकेट पंकज गोरे यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. माजी नगरसेविका मंगला पाटील यांचे पुत्र निनाद पाटील यांनीही मतदानाचा हक्क बजावला.
धुळे शहरातील पारोळा रोडवरील दुधेडिया हायस्कूल येथील मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांची गर्दी दिसून आली. या ठिकाणी तरुण व मध्यमवयीन मतदारांनी मोठ्या संख्येनं गर्दी करून मतदान केलं. या ठिकाणी मतदारांच्या सकाळपासूनच लांब रांगा लागल्या होत्या. तसेच वृद्ध आणि दिव्यांग मतदारांनीही मतदानाचा हक्क बजावला. या मतदान केंद्र परिसरात सेल्फी पॉईंटची व्यवस्था असल्यानं अनेकांनी मोबाईलमध्ये सेल्फी घेऊन मतदानाचा आनंद व्यक्त केला. मतदारांना बूथवरील कार्यकर्ते मतदार यादींमधून नावे आणि क्रमांक शोधून देत मतदानाच्या स्लिप देऊन मार्गदर्शन करीत होते. दुधेडिया हायस्कूल केंद्रावर अप्पर polis अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच बंदोबस्तावरील polis कर्मचाऱ्यांना आवश्यक सूचना केल्या. पारोळा रोड परिसरातील कला मंदिर मनपा शाळा क्रमांक तीन येथील मतदान केंद्रावर मतदारांच्या मतदानासाठी रांगा लागल्या होत्या. या ठिकाणी मुस्लिम मतदारांची संख्या अधिक असल्याचं दिसून आलं. याच परिसरातील अन्य एका शाळेतील मतदान केंद्रावरही हीच परिस्थिती पाहायला मिळाली. पुरुषांबरोबरच महिला मतदारांमध्ये देखील मतदानाचा मोठा उत्साह होता. गरुड प्री प्रायमरी, प्रायमरी व हायस्कूल येथील मतदान केंद्रावर मतदानासाठी मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. एकीकडे ऊन वाढत होतं तर उन्हाबरोबरच मतदानासाठीच्या रांगाही वाढत होत्या. मतदानासाठी नागरिक मोठ्या संख्येनं, मोठ्या गर्दीनं मतदान केंद्रावर येत होते. देवपुरातील एल एम सरदार हायस्कूलच्या आवारातील मतदान केंद्रावर मतदानासाठी प्रचंड गर्दी आणि उत्साह दिसून आला. या ठिकाणी असलेल्या मतदान केंद्रातील प्रत्येक खोलीबाहेर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मतदार तळपत्या उन्हात मतदानाच्या रांगांमधून कासव गतीनं पुढं सरकत होते. मतदान करण्याची उत्सुकता आणि आनंद मतदारांच्या चेहऱ्यांवर जाणवत होता. या मतदान केंद्रावर पुरुषांबरोबर महिलांचीही मोठी गर्दी होती. यात प्रामुख्याने मुस्लिम मतदार मोठ्या संख्येनं मतदानासाठी आलेले दिसून आले. देवपुरातील सन्मती मतिमंद विद्यालय येथील मतदान केंद्रावर मतदारांची तुरळक गर्दी होती. उच्चभ्रू कॉलनी परिसरातील मतदारांचा मतदानास संमिश्र प्रतिसाद होता. देवपुरातील राजीव गांधी विद्यालय येथील मतदान केंद्रावरही मतदारांची बऱ्यापैकी गर्दी होती. उन्हाच्या झळांमुळे मतदार बेजार असल्याचं दिसून आलं. देवपुरातील सातपुडा विद्यालयातील मतदान केंद्रावरही मतदारांची चांगली गर्दी पाहायला मिळाली. या ठिकाणी मतदानाला चांगला प्रतिसाद होता. महाजन हायस्कूल येथील मतदान केंद्रावर देखील मतदारांमध्ये मतदानासाठी मोठा उत्साह दिसून आला. येथे मतदानासाठी रांगा लागल्या होत्या. उन्नती शिक्षण मंडळ संचलित डॉक्टर जगन्नाथ केले प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयातील मतदान केंद्रावर तुरळक गर्दी होती. साक्री रोडवरील विद्यावर्धिनी महाविद्यालयातील मतदान केंद्रावर देखील मतदानासाठी रांगा लागल्या होत्या.
नागरिक भर उन्हात मतदानासाठी रांगांमध्ये उभे होते. विद्यावर्धिनी प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयातील मतदान केंद्रावरही मतदारांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. मोठ्या संख्येनं मतदार घराबाहेर पडून मतदानासाठी आले होते. काही मतदार झाडांच्या सावलीचा आडोसा घेत होते. यावरून किरकोळ रेटारेटीही होत होती. या ठिकाणी मतदारांची संख्या मोठी असल्यानं नियंत्रणासाठी मोठा polis बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. वस्त्या आणि कॉलन्यांमधील मतदारांची संख्या मोठी असल्यानं या मतदान केंद्रातील प्रत्येक खोलीबाहेर मतदारांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. साक्री रोडवरील स्वामी टेऊराम हायस्कूल येथील मतदान केंद्रावर देखील मतदारांमध्ये मोठा उत्साह होता. या भागात प्रामुख्याने सिंधी समाजाची वसाहत असल्यानं सिंधी मतदारांची मोठी संख्या आहे. सिंधी समाज हा विविध व्यापारी आणि व्यावसायिकांमध्ये गणला जातो. मात्र मतदानाच्या दिवशी पहिले मतदान फिर दुकान हे धोरण अवलंबून सिंधी समाजाने मतदानास प्रथम प्राधान्य दिल्याचं दिसून आलं. यात तरुण तरुणी आणि पुरुषांबरोबरच महिलांची देखील संख्या मोठी होती. सर्वांच्या चेहऱ्यावर मतदानाची ओढ पाहायला मिळाली. मौलवीगंज भागातील मनपा उर्दू शाळा क्रमांक सत्तेचाळीस आणि पंचवीस नंबर शाळेतील मतदान केंद्रावर मतदारांची चांगली गर्दी होती. हा मुस्लिम बहुल परिसर असल्यानं येथे जवळजवळ सर्व मुस्लिम स्त्री पुरुष मतदानासाठी मोठ्या संख्येनं आले असल्याचं पाहायला मिळालं. ऐंशी फुटी रोडवरील A I T Urdu high school येथील मतदान केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी होती. मतदानासाठी मतदारांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. हा मुस्लिम बहुल परिसर असल्यानं या ठिकाणी मुस्लिम स्त्री पुरुष मतदानासाठी मोठ्या संख्येनं घराबाहेर पडलेले दिसून आलं. भर उन्हात मतदानासाठी मतदार रांगांमध्ये उभे होते. मात्र चेहऱ्यांवर मतदानाचा उत्साह ओसंडून वाहत होता. अशा प्रकारे दुपारपर्यंत मोठ्या संख्येनं dhule शहरातील विविध मतदान केंद्रांवर मतदारांनी जाऊन मतदान केलं. आता या मतदारांनी कुणाला मतदान केलं हे येत्या चार तारखेला निवडणूक निकालानंतर स्पष्टच होईल. यात डॉक्टर भामरे बाजी मारतात की डॉक्टर बच्छाव बाजी मारतात याकडे आता मतदारांची, नागरिकांची उत्सुकता लागून आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.